एक मोठी बातमी आहे. छत्रपती संभाजी महाराजांवरील विकिपीडियावरील वादग्रस्त मजकूर काढा असे आदेश आता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी महाराष्ट्र सायबर सेलला दिलेले आहेत. सायबर सेलचे आय जी यशस्वी यादव यांना मंत्रालयामध्ये बोलावून आणि या सगळ्या संदर्भातले आदेश देण्यात आलेले आहेत. विकिपीडियाशी संपर्क करून छत्रपती संभाजी महाराज यांच्या संदर्भात असलेला वादग्रस्त मजकूर काढण्यास सांगावं असं फडणवीसांनी म्हटलेलं आहे. सागर कुलकर्णी आपल्याला या सगळ्या संदर्भात अधिकची माहिती देणार आहेत. सागर, छत्रपती संभाजी महाराज यांच्यावरील विकिपीडियावरील वादग्रस्त मजकूर काढण्याचे आदेश आता थेट मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिलेले आहेत. हे या संदर्भातल्या सूचना करत असताना त्यांनी नेमकं काय म्हटलंय?
आज सायबर यादव या मुख्यमंत्री आणि गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी घेतलेला आहे. मुळात यामध्ये काही आक्षेपार्ह हा सोशल मीडिया समोर आलेला आहे आणि त्यानंतर त्या संदर्भात कारवाई करण्याच्या सूचना राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिलेल्या आहेत. त्या माध्यमातून अनेक लोक संभाजी राजेंविषयी आता जो चित्रपट आला त्यानंतर माहिती घेऊ पाहतायत, पण अशा वेळी चुकीचे संदर्भ समाजामध्ये जाऊन गैरसमज होऊ नये आणि तेढ निर्माण होऊ नये अशा दृष्टिकोनातून तात्काळ कारवाई करण्याच्या सूचना सुद्धा राज्याचे गृहमंत्री फडणवीस यांनी दिल्याची माहिती आता समोर आलेली आहे.
निश्चित, धन्यवाद सविस्तर माहितीसाठी.